बाहेर जाताना माझा पाय प्लॅटफॉर्मवर अचानक मुरगळला आणि मी पडले. अवस्था झाली आहे पायाची. हा असा मुरग
हाडवैद्य मला म्हणाले की तुम्ही हा उपाय केलात ते फार बरं केलं.
ही साल पटकी किंवा याला तुरटी बोलतात.
पायाला पूर्ण लावायचं आहे, त्यामुळे हळद दोन चमचे घेतले आहे आणि हा एकदम जालीम उपाय आहे. या हळदीमध्ये तुरटी किंवा पटकी आहे ती थोडंसं पाणी टाकून उगाळून घ्यायचं आहे आणि मग गरम करून घ्यायची आणि मग हा लेप लावून घ्यायचा आणि वरतून ती हळद पडू नये म्हणून कापूस लावून घेतला आहे.
पटकीची पावडर पण टाकते ह्याच्यात. हा पाय मुरगळला वगैरे ना तर हा एकदम जालीम उपाय आहे. तर काल तर खूप दुखत होता, त्यामुळे फक्त स्प्रे मारला, आयोडेक्स लावलं. यायला संध्याकाळ झाली होती तर बाहेर पण आम्ही स्प्रेच मारून घेतला होता. पण आज मला आता हा उपाय करावा असं वाटतोय, तर बघूया याने किती फरक पडतोय. असं नेहमी बोलतात की वरून खाली ओढत जायचं, म्हणजे दुखणं आपलं खाली जाऊन ते निघून जातं.
हा उपाय केल्यानंतर मला थोडं बरं वाटलं, परंतु संध्याकाळी हे ऑफिसमधून आल्यावर मला हाडवैद्यांकडे घेऊन गेले आणि त्यांनी सांगितलं की क्रॅक कुठेही गेलेला नाही, परंतु रक्त साकळलेलं आहे आणि आता वीस दिवस आराम करायचा.